ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद तसेच भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने बंजारा समाजाचे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीचे औचित्य साधून भोग व भंडारा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम भाजी मार्केटजवळ सर्कस ग्राउंड या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी अंबरनाथ शहरातील सर्व बांधव एकवटले होते. समाजाला योग्य दिशा दाखविणारे संत सेवालाल महाराज यांचे प्रगत विचार समाजाला विकासाच्या मार्गावर नेत असून समाज घडविण्यासाठी संत सेवालाल महाराज यांचे विचार अंगीकारले पाहिजे. तसेच अंबरनाथ शहरात पुढील वर्षी सर्व मिळून संयुक्त जयंती साजरी करण्यात येणार असल्याची माहिती भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी दिली. या संत सेवालाल महाराज जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था व भटके विमुक्त सामाजिक संस्था यांचे कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून भंडाऱ्याचा देखील लाभ घेतला. तसेच संत सेवालाल महाराज जयंतीला कल्याण लोकसभा लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था कार्यालय येथे उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अध्यक्ष भीमराव इंगोले व भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचा सत्कार केला. तसेच बंजारा समाजाचे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे भीमराव इंगोले, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, मणिलाल डांगे, भटके विमुक्त समाजाचे अभ्यासक प्राध्यापक धनराज डांगे, संत सेवालाल महाराज जयंतीचे कार्याध्यक्ष राजू राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फुलचंद पवार, राजू राठोड, बाबू डुकरे, सुनील राठोड, कुमार राठोड, संजय तांबे, चंदू चव्हाण, अशोक चव्हाण, गुरुनाथ पवार, राहुल राठोड, हनुमान सागर, सचिन धनु राठोड, दशरथ हेमंत राठोड, संतोष किसन पवार, रामू बाबू राठोड, किरण किशन पवार, गंगाराम किशन शिंदे, अजय अशोक राठोड, पिराजी गंगाराम यांच्यासह आदी मान्यवर, महिला कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.